आम्हाला आनंद आहे त्यातच. तीनला उतरले, अजून संयम ठेवू आम्ही, अजून पुढे नक्कीच गुलाल फायनल मारणार.
संयम ठेवा नक्कीच. आणि समोर तुम्ही बघू शकता छोटे छोटे चिमुकडे गाडा मालक, त्यांची आपण ओळख करूया. नाव सांगा ना.
माझं नाव दक्ष सुनील विरले.
हा,
हो रे.
कुठून?
तलवडा, नेरळ तलवडा, मोठा तलवडा.
नेरळ तलवडा, मोठा तलवडा. आणि आज कुठली बैल आली या साईडला? या तुम्ही इकडे. आज पिस्तूल आणि पिस्टन घरचीच गाडी आहे का?
पिस्तूल आणि पिस्टन. नाही, हा नेवलचा आहे आणि तलवाडचा आहे.
तलवारीचा म्हणजे पिस्टन तुमचा, पिस्तूल तुमचा आहे.
हा
कितव्या गटामध्ये गाडी पळवली?
बासष्ट.
बासष्ट मध्ये. राहिली का नाही?
राहिली नाही, त्या तीनला उतरली.
तीन नंबरला उतरली, तरी पण अजून थांबले.
आम्हाला आनंद आहे त्यातच. तीनला उतरले, अजून संयम ठेवू आम्ही, अजून पुढे नक्कीच गुलाल फायनल मारणार.
संयम ठेवा नक्कीच. आणि नक्कीच म्हणजे कुठेतरी प्रयत्न राहतील की आपली बैला कशी गटामध्ये गाडी, जे आज तुमचं बघा तीन नंबरला उतरली, कुठेतरी पायऱ्यामध्ये किंवा ड्रायव्हरमध्ये किंवा पाठीमध्ये काहीतरी चुकी झाली नसं असल्यामुळं तुमची गाडी तीन नंबरला उतरली, पण पुढे तुम्ही जसं नंबरामध्ये जायसाठी काय प्रयत्न कराल?
आम्ही आता जरा बैलाची जरा जास्त खुराक बिराक लावू आणि सुट्टी मेकर जरा चांगलेच ठेवू आणि ड्रायव्हर.
ड्रायव्हर. आणि जो पिस्तूल आहे कधीपासून तुमच्या दावणीला पळतोय?
चार वर्ष आली,
चार वर्ष झाली. आणि किती आतापर्यंत गुलाला झाली बिंजोरची?
सत्तर ऐंशी झाले.
सत्तर ऐंशी झाली.
ते बिंजोरचेच
आणि बैल घरचाच आहे का विकत घेतलेला?
विकत घेतलेला, बारीक होतो एवढसच.
आदत वासरू होता आणि तिथून घडवला.
हो,
तू किती छोटा होता तेव्हा बैल घेतला तेव्हा?
मी याच्या एवढा असेल.
तुझ्या माहितीमध्ये बैल घेतला? हा छोटा मुलगा याच्या एवढा होता. तुमची नावं सांगा ना रे.
हो रे.
संकेत. आणि तुझा काय रे?
मी कुशल.
मीत. आणि तुझा? आणि तुझा दादा?
अंकित.
अंकित. सर्व एकच गावातली का?
हो.
आणि कसं काय नाद, कसं काय इथून इथूनच नाद तुम्हाला लागलाय हा? जसं तुमच्या पप्पांनी तुम्हाला शिकवलंय या क्षेत्रामध्ये कसं आपण टिकून राहायचं, कसं खेळ दाखवायचं, काय बोलाल?
काय नाही, आता सगळ्यांनाच नाद लागत लागलाय.
गाडी पळून आली होती आणि छोटी छोटी मुलं बघा आपली आपली सर्व आपापली काळजी घेतात. आणि नाद लागलाय आता सांगितलं तुम्ही, कधी कधीपासून नाद लागलाय? आता तुम्ही किती छोटे असताना तुम्ही या नादामध्ये आहे?
मला चार वर्ष असं नाद आहे.
चार वर्षापासून. आणि आता वय किती आहे तुझं?
तेरा.
तेरा. आणि शाळेमध्ये
मी आठवीला.
आठवीला आहे ना? आणि शिक्षण पण करतोय ना? आणि तुम्ही मग सर्व शाळेमध्ये जातात ना?
हो.
आता सुट्टी लागल्या म्हणून का?
हो.
बरोबर. आणि सुट्टी नसल्यावर कधी कधी येतं का बघायला?
ड्रायव्हर.
रविवारी येतात. आणि जो तुमचा पिस्तूल आहे आतापर्यंत जसे तुमची गुलाला मिळून दिली तुम्हाला, त्यांनी जसं तुमच्या म्हणजे दावणीचा गावाचं नाव केलंय, काय बोलशील त्याच्याविषयी?
काय नाही, तो आता सध्या असंच नाव करत राहणार, आमच्या गावाचं नाव मोठं होणार.
असंच नाव. बरोबर आहे. आणि जसा अं, तुमची गाडी पलते कुठल्या नावाने? पिस्तूलची गाडी पलते सांग ना.
आई एकविरा प्रसन्न मीत प्रकाश खाडे तलवडे.
या नावाने गाडी पलते, अं, याच्या छोट्याच्या नावाने. काय बोलशील, तुझ्या नावाने गाडी पलते, काय बोलशील? आनंद वाटते का?
बोल.
आनंद वाटते ना? आणि पिस्तूलला आता तू बघतोय, अं, आदात वासरू होता तिथून घेतलंय तू, तर आता समजा खूप छोटा आहे, पण अं, काय अपेक्षा आहे तुझ्या पिस्तूल कडनं, कसं करावं त्यांनी खेळ?
मोठेपणे आमचं नाव बदलून.
मोठ्याने आमचंच नाव गाजवे.
नक्कीच तुमचंच अं, नाव गाजवील तो. आणि अजून अं, काय बोलशील तुझ्या बैलाविषयी?
काय नाही, आता तो आमचा आता घरचाच झालेला आहे. तो फक्त अड्ड्यात आलेच मारतो, घरी कोणालाच नाही मारत.
कोणालाच नाही मारत, बरोबर आहे. चालेल, चांगलं असं गाडा मालक नक्कीच तुम्ही तयार व्हा.
हो.
मुंबई बिंजोरला बघा, आता दोन वर्ष झाली आपल्या मुंबई बिंजोरला चांगला खेळ चाललाय, कुठेतरी भांडणं बिंडणं होत नाही, कुठेतरी चांगली शिकवण तुम्हाला पण मिळतंय आताच्या सध्याच्या पिरियडमध्ये. आणि हेच असाच खेळ बघा आणि तुम्ही पुढे जावा. माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असते, मोठे गाडा मालक व्हा.
Okay, thank you thank you.
Thank you.